बुके देऊन गावच्या वतीने सन्मान होतोय. आपण सर्वांनी आशाताईंना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या, त्यांना या ठिकाणी दीर्घायुष्याच्या शुभेच्छा द्यायच्या. त्यानंतर या ठिकाणी खरं तर आमच्या तालुक्याचे कार्यक्षम तालुका अध्यक्ष ज्यांचा 28 तारखेला वाढदिवस झाला, या ठिकाणी नानांचा वाढदिवसाच्या निमित्ताने नानांना देखील आपण या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या की नानांना देखील या ठिकाणी दीर्घायुष्य लाभो. विषय की एक वेगळं आहे आणि आशाताईंवर या दाम्पत्याचा असणारा प्रेम हे खूप मोठं प्रेम आहे. कारण ज्या ज्या काही या ठिकाणी चिकित्सा होणार आहे, किती महागाची त्यांनी जो विचार केला नाही, त्या या ठिकाणी जे पेशंट असेल त्या मोफत होतील. ससून हॉस्पिटलचे डॉक्टर ईशान गजबे सर या ठिकाणी पुण्यातील TY हॉस्पिटलचे प्रतिनिधी कोणी आले असतील तर त्यांनी
नाही, तो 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 घ्या.
इथे समोर समोर रेडी, इकडे माझ्याकडे बघा.
सर तुम्ही इकडे या.
आदरणीय गरबे साहेब, मी संतोष नानांना विनंती करतो की नानांच्या अमोल गुंजाळ यांना विनंती करतो आमच्या त्या
नाही, इकडे पहा. इकडे समोर पहा. थोडंसं साहेब ऐका ना, थोडंसं इकडे, इकडे समोर पहा माझ्याकडे. हा, माझ्याकडे पहा, माझ्याकडे पहा.
ओके, असं झाडं लावण्याचं, चांगलं काम करण्याचं.
या ठिकाणी त्यांचा आज वाढदिवस आहे, यांना देखील आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ. त्यांचं आरोग्य सुखाचं खूप चांगलं त्यांचं आरोग्य त्याच्या शुभेच्छा. यानंतर जुन्नर तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे तालुका प्रमुख, विघ्नहरचे संचालक आणि त्याचबरोबर नारायणगाव विद्युत कार्यकारी सोसायटीचे चेअरमन
इकडे समोर
आदरणीय संतोष नाना खैरे आपलं मनोगत.
सन्माननीय आशाताई बुचके
ताई, ताई इकडे
यांचा वाढ
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.